कोडोली ग्रामपंचायतकडून अपूर्ण माहिती दिल्याबद्दल शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अमरसिंह आनंदराव घाडगे यांच्याकडून गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन जाहीर. शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अमरसिंह आनंदराव घाडगे यांनी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत कोडोली ग्रामपंचायत कोडोली यांच्याकडे मागवलेल्या माहिती संदर्भात जाणीवपूर्वक अपूर्ण माहिती पुरवण्यात आल्याचा आरोप केलाय. श्री अमरसिंह आनंदराव घाडगे हे राहणार कोडोली गावचे कायम रहिवासी असून यांनी दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी माहिती अधिकार दिला होता. त्या संदर्भात ग्रामपंचायतकडून माहिती व्यापक स्वरूपात असून अवलोकक संदर्भात दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी पत्र काढले व दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी माहितीच्या छायांकित प्रतीसाठी 124 रुपये रोख स्वरूपात भरून घेतले व सदरची माहिती त्यांना अपूर्ण स्वरूपात दिली आहे. तरी या माहिती संदर्भात अमरसिंह घाडगे असमाधानी असून सदर ग्रामपंचायत दुकान गाळ्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे व अनेक दुकानगाळे ज्यांच्या नावावर आहेत त्यांनी ग्रामपंचायतीस अल्प भाडे देऊन इतर लोकांना जास्त भाडे आकारून भाडे तत्वांवर सदरचे दुकान गाळे दिले आहेत. ही खरी वस्तुस्थिती आहे. या प्रकरणामध्ये मोठा भ्रष्टाचार दिसून येतोय. तरी सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी असे माननीय गटविकास अधिकारी पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांना निवेदन सादर केले आहे. या संदर्भात या निवेदनात घाडगे यांनी नमूद केले आहे की ग्रामपंचायतकडे मागितलेली माहिती सार्वजनिक कामकाजाशी संबंधित असून ती संपूर्ण स्वरूपात देणे हे ग्रामपंचायतीचे कायदेशीर कर्तव्य आहे. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी माहिती जाणीवपूर्वक अपूर्ण दिल्यामुळे पारदर्शकतेचा भंग झाला आहे. अशा प्रकारच्या कारभारामुळे नागरिकांचा प्रशासन प्रणालीवर विश्वास डळमळीत होत असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. नागरिकांतून या घटनेबद्दल संताप व्यक्त करण्यात येत असून ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. सदर निवेदनाबाबत प्रशासन काय कारवाई करते याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी शंकर कुंभार. यांनी अमरसिंह आनंदराव घाडगे यांच्याशी सविस्तर बातचीत केली आहे, ती आपल्यासमोर.
CBS News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी शिवस्वराज्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष अमरसिंह घाटगे.
मला प्रामुख्यानं आपल्याला एक गोष्ट सांगायची की कोडोली ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे ग्रामपंचायतीचे दुकानगाळे स्थानिक व्यावसायिकांना भाडेतत्वावर देण्यासाठी जी काही योजना राबवली त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला दिसून आला आहे. मी प्रतिष्ठानच्या माध्यमातून ग्रामपंचायतीकडे सगळ्या दुकानगाळ्यांची रीतसर माहिती अधिकाराखाली माहिती मागवलेली होती. त्याची अपूर्ण माहिती ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मला मिळालेली आहे आणि या संदर्भात मी गट विकास अधिकारी पन्हाळा या ठिकाणी त्याचे अपील दाखल केलेले आहे. बऱ्याच प्रमाणात कोडोली ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार आहे आणि या गाळे, ही जे दुकानगाळे ते ज्या लोकांना भाडेतत्वावर दिलेले आहेत त्या लोकांनी इतर व्यावसायिकांना जादा स्वरूपात भाडे आकारून भाडेतत्वावर दिलेले आहे. ग्रामपंचायत जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टींकडं डोळेझाकपणे वागत आहे आणि या गोष्टीवर कोण म्हणजे शासकीय अधिकारी याला जबाबदार आहेत का स्थानिक पुढारी याचा खऱ्या अर्थानं विचार करणं गरजेचं आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून मी ह्या गोष्टीला वाचा फोडण्याचं कार्य करत आहे.